तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असं प्लॅटफॉर्म ज्यामध्ये तुम्हाला चहा पिता पिता इन्कम जनरेट करायची आहे. तर हे कसं शक्य होईल? तर हे तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतरच आणि आमची जी व्हिडिओ आहे ती व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल की यात तुम्ही कसं काय इन्कम जनरेट करू शकता आणि तुम्हाला हे 300 रुपयामध्ये 50-50 ग्रामचे 8 पॉकेट कसे काय मिळू शकेल याबद्दल पूर्ण जानकारी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल यूट्यूब चॅनलवर तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल आणि बेल आयकॉन क्लिक करा, कारण हा एक ट्रस्टेड प्लॅटफॉर्म राहणार आहे आणि तुम्हाला यात कसलाही प्रकारचा लॉस होणार नाही. कारण 300 रुपयामध्ये तुम्हाला जी 400 ग्राम चहापत्ती आहे ती दुकानात जरी गेलं तर तुम्हाला त्याच रेटला मिळणार आहे आणि या वेबसाईटवरून जरी तुम्ही घेतली तर तुम्हाला पण त्याच रेटमध्ये इथे पण मिळणार आहे. फरक एवढाच की तुम्ही जर दुकानातून घेतलं तर तुम्हाला फक्त चहापत्ती मिळेल आणि या बिझनेसमधून तुम्ही जर घेतलं तर तुम्हाला चहा करता करता बिझनेस पण करता येईल. सोबतच तुम्ही इथून 25 लेवलपर्यंत इन्कम पण जनरेट करू शकता. तर हा एक तुमच्यासाठी एक चांगला मोका आहे आणि या मोक्याचा तुम्ही फायदा करून घ्याल या 2025मध्ये असं तरी मला वाटते. तर चला चालू करूया आपण आपली एक नवीन इन्कम प्लॅन. तर मित्रांनो, या व्हिडिओला जॉईन करा.
नमस्कार मंडळी, तर आज आम्ही घेऊन आलोत आपल्यासमोर एक अशी न्यू वेबसाईट ज्यामध्ये तुम्हाला छान अशी इन्कम करायला मौका मिळेल. तर यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की मिनिमम 300 रुपयाने तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि 300 रुपये का बरं सांगत आहे याचं पण मी तुम्हाला छानपैकी एक्झाम्पल देतो आहे. तुम्हाला यामध्ये चहा पिता पिता इन्कम करायची आहे. तर आपण चहा पिता पिता इन्कम कशी करायची, तर याच्यासाठी तुम्हाला 300 रुपये मिनिमम रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यामध्ये तुम्हाला टोटल 50-50 ग्रामचे असे 8 पाकिट तुम्हाला मिळेल. आजच आम्ही मागवलं, मी रजिस्ट्रेशन केलं होतं गेले 2-3 दिवसा अगोदर आणि मी 300 रुपये काय आहे प्लॅन समजून घेतला आणि 300 रुपये रजिस्ट्रेशन करून मी हे वर्क करायला स्टार्ट केलं. तर हे मी तुम्हा लोकांसोबत शेअर करत आहे. जर तुम्हाला पण हे छान वाटलं तर तुम्ही पण यामध्ये जॉईन करू शकता. आणि ही कंपनी आपल्या पुण्यामधलीच असून ही एक ट्रस्टेड कंपनी आहे. त्यांच्या कंपनी ओनर जे आहेत त्यांच्या बोलण्यावरून मला हे एक ट्रस्टेड प्लॅटफॉर्म वाटलं आणि हे एक स्टार्टअप आहे त्यांचं. तर या स्टार्टअपला जर तुम्ही सोबत मदत केली तर तुम्हाला आणि आम्हाला सोबतच ही छान एक इन्कम प्लॅन जनरेट होईल आपल्यासाठी आणि 2025मध्ये आपण एक छान इन्कम जनरेट करू. तर आजच आम्हाला मिळालं आहे, तुम्ही बघू शकता आजच इथून मिळालेलं आहे हे.
यामध्ये तुम्हाला थोडंसं उलटं सुलटं दिसेल. तर तुम्ही यात बघू शकता कंपनीचा ॲड्रेस पूर्ण आहे आणि हे मला माझ्या पत्त्यावर मला हे बॉक्स मिळालं. तर या बॉक्समध्ये काय आहे हे अनबॉक्सिंग करून मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला तर दोस्तो, आपण बघूयात की या बॉक्समध्ये काय काय आलं आणि आपल्याला किती प्रकारचे चहापत्तीचे पॉकेट आपल्याला मिळाले. यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 3 फ्लेवर यात आहेत. तर आपण हे 3 फ्लेवर आता बघणार आहोत. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे मी अनबॉक्सिंग केलं आणि तुम्ही बघू शकता यामध्ये किती पॉकेट आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आणखी एक पॉकेट आम्ही आता त्याला ओपन केलं आणि ही चाय कशी लागते आम्ही ती टेस्ट करायला आधी सुरुवात केली. आधी तो पॉकेट माझ्या मम्मीने तिकडे ठेवलेला आहे. तर आम्ही आज ही चहाची टेस्ट बघितली आणि इतकी सुंदर आणि अप्रतिम चहा अशी आम्हाला प्यायला मिळाली. जर मित्रांनो तुम्ही जर या प्रोडक्टला बाय केलं, 300 रुपये बघा, 300 रुपयामध्ये 400 ग्राम चायपत्ती आपल्याला मिळालेली आहे. तर जर तुम्ही हे ॲमेझॉनवरून पण मागितलं किंवा दुकानातून सुद्धा जर घेतलं तरी तुम्हाला 300 रुपयामध्ये 400 ग्राम चहापत्ती मिळणारच. आणि हे एक व्हॅल्यू फॉर मनी आहे तुमच्यासाठी की तुम्ही दुकानातून चहापत्ती न घेता जर तुम्ही या कंपनीच्या माध्यमातून जर तुम्ही चहापत्ती घेत आहात तर यामध्ये तुम्हाला काय होईल की तुम्हाला चहापत्ती पण मिळेल. आणि चहापत्तीचं तुम्ही बघू शकता किती मस्त असं ठोकर ठोकर दाणा आहे याच्यात चहापत्तीचा. तर व्हिडिओमध्ये क्लिअर नाही दिसत असेल तुम्हाला, पण खूप छान अशी चहापत्ती आहे. तर दुकानातून आपण न घेता, दुकानातून आपण न मागवता जर आपण या वेबसाईटच्या माध्यमातून जर आपण त्यांना मागितली आणि ही चहापत्ती तुम्हाला 300 रुपयामध्ये घरपोच डिलिव्हरी करून मिळेल. यात तुम्हाला एक पण रुपया लागणार नाही डिलिव्हरीचा चार्जेस. तर 300 रुपयामध्ये तुम्हाला हे 8 पॉकेट तुम्हाला मिळणार आहेत. आणि याची टेस्ट इतकी जबरदस्त आहे, इतकी अप्रतिम आहे. आणि याच्यामध्ये 3 फ्लेवर आहेत, अलग अलग फ्लेवर आहेत यामध्ये. हे एक अश्वगंधा टी आहे, एक आसाम टी आहे आणि याच्यामध्ये फ्लेवर खूप जबरदस्त आहेत. तर तुम्ही जर ही चहा विकत घेतली आणि याची टेस्ट करून बघितली तर तुम्हाला पण खूप छान आवडेल. आता आपण बघूयात आपलं यांनी जे सांगितलं आहे यांचे कॉल रेकॉर्डिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर चला तर कॉल रेकॉर्डिंगकडे.
बोला.
300 रुपयाचा बिझनेस किट आहे. आमच्याकडे 3 फ्लेवरचे चहापत्ती आहेत. तिन्ही फ्लेवरचे सॅम्पल किट आपल्याला 300 रुपयामध्ये होम डिलिव्हरी मिळते.
त्याच्यानंतर 3 प्रकारचे इन्कम आहे. पहिला इन्कम जो आहे तो ॲटो पूल. ज्यावेळेस तुम्ही जॉईनिंग होता तुमच्यानंतर जो कंपनीचा बिझनेस होतो तो टोटल बिझनेस तुमच्या डाऊनलाईनला येतो ॲटो पूलच्या माध्यमातून आणि तुम्हाला त्याचा बेनिफिट होतो. त्याचे 20 पूल आहेत, पहिला पूल, दुसरा पूल, तिसरा पूल, असे 20 पूल पर्यंत 2 कोटी रुपयाचं इन्कम आहे. त्याच्यासाठी तुम्हाला कोणाची चहापत्ती विकायची नाही किंवा कोणाला जॉईनिंगही करायचं नाही. दर महिन्याला स्वतःसाठी चहापत्ती खरेदी करा, एवढंच एक टर्म्स कंडिशन आहे. ज्यावेळेस आता बघा एखादा हॉटेलवाला, आपले हातगाडीवाले किंवा टपरीवाले हे लोक जे चहा घेतात महिन्याला 100-100 किलो, तर हे चहा घेतल्यानंतर हे सुद्धा तुमच्या ॲटो पूलला काउंट होतात. त्यामुळं ऑटो पूल हा जोरात रन होत आहे. दुसरा इन्कम आहे आपला रॉयल्टी इन्कम. तुम्ही 10 कस्टमर केले की तुम्हाला पहिली रॉयल्टी चालू होते, रिटेलर रॉयल्टी. ती रॉयल्टी कशी कॅल्क्युलेट होते, जो दिवसभराचा जो आम्ही सेल होतो कंपनीचा, पर पॅकेट 2 रुपये बाजूला काढले आणि ही जी रक्कम जमा होते ती रक्कम तुमच्यासारखे ज्यांनी 10-10 कस्टमर्स केले त्यांना आम्ही एकत्र वाटतो. हे कधीपर्यंत मिळणार आहे? जोपर्यंत 1 लाख रुपये मिळत नाही तोपर्यंत. दुसरी रॉयल्टी आहे होलसेलर रॉयल्टी. होलसेलर रॉयल्टीला 3 रुपये बाजूला काढलेले आहेत आणि फर्स्ट लेवलला 10, दुसऱ्या लेवलला 80 अशी टीम बनवली की तुम्ही होलसेल रॉयल्टीला अचीव्ह होता. ही होलसेल रॉयल्टी तुम्हाला डेली कॅल्क्युलेट होते, त्यासाठी 3 रुपये बाजूला काढलेले आणि 10 लाख रुपये मिळेपर्यंत ही रॉयल्टी मिळते. तिसरी रॉयल्टी आहे डिस्ट्रीब्युटर रॉयल्टी. ही डिस्ट्रीब्युटर रॉयल्टी साठी 5 रुपये बाजूला काढलेले आहेत. तुमचे 10, 80 आणि 500 लोकांची टीम झाली की तुम्ही डिस्ट्रीब्युटर रॉयल्टीला कॅल्क्युलेट म्हणजे क्वालिफाय होता आणि त्याच्यानंतर तुम्हाला 1 कोटी रुपये मिळेपर्यंत ही रॉयल्टी चालू राहते. हा झाला दुसरा इन्कम. आणि तिसरा इन्कम आपली लेवल इन्कम आहे. फर्स्ट लेवलला आपण 20 रुपये वाटलेले आहेत, दुसऱ्या लेवलला 10 रुपये वाटलेले आहेत, तिसऱ्या लेवलला 5 रुपये, नंतर 4-4 रुपये 5 वेळा, 3-3 रुपये 5 वेळा आणि 2-2 रुपये 25 लेवल पर्यंत. प्रत्येकाने जर ठरवलं की फक्त 25 आठवडे काम करायचं तरी सुद्धा तुम्ही 10 लाख म्हणजे 10 कोटी रुपये आमच्याकडून मिळवू शकता. ते कसे? तर ह्या आठवड्यामध्ये जॉईन झाले तुम्ही 2च कस्टमर केले, पुढच्या आठवड्यात त्यांना सांगायचं 2 कस्टमर करा म्हणजे 4 झाले. 4च्या नंतर त्यांनी सांगा पुढच्या आठवड्यात त्यांनी 2 करा म्हणजे 8 झाले. असे 25 लेवल पर्यंत 3 कोटी लोक आपले कस्टमर्स होतात आणि त्याचा इन्कम जो आहे तो 9 कोटी रुपयापर्यंत तुम्हाला मिळतो.
बरोबर.
फक्त 25 आठवड्या सिस्टीमनी काम केलं तर.
25 वीक में आप करोड़पति बनना चाहते हो तो ये वीडियो आपके लिए है। आपको सिर्फ 300 रुपया भर के चाय पत्ती खरीदी करनी होगी और 2 कस्टमर कंपनी को देना होगा। हर हफ्ते में डुप्लीकेशन करो, यानी अपने डाउनलाइन को 2 कस्टमर बनाने के लिए कहो। 25 वीक में आप करोड़पति बन सकते हो। इसका कमीशन चार्ट आपको दिया गया है, उसका प्रिंट आउट निकालो और उसका स्टडी करो। देर किस बात की, Moga Smart Business में शामिल हो जाओ और अपने सपने साकार करो। धन्यवाद। नमस्कार दोस्तों, Moga Smart Business में आपका स्वागत है। ड्रीम इनकम ऑटो पूल कैसे वर्कआउट होता है इसकी जानकारी हम इस वीडियो से लेंगे। हमारे सिस्टम से 300 रुपये की चाय पत्ती खरीदी करते ही उसी वक्त से कंपनी का होने वाला सारा बिजनेस ऑटो पूल के सिस्टम से आपके डाउनलाइन में आता है और उसका बेनिफिट आपको मिलता है। कंपनी का ऑटो पूल फास्ट वर्कआउट होने के लिए हम सब ने हर महीने चाय पत्ती खरीदी करना ज़रूरी है और इसके बाद में पूरा ऑटो सिस्टम बहुत फास्ट वर्कआउट होगा, इसका बेनिफिट सबको मिलेगा। मित्रों, आज ही बुकिंग करें, जो पहला आएगा वही ज़्यादा पैसा कमाएगा। धन्यवाद।